ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी समस्या असतात. कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला संतान सुख प्राप्त होत नाही, तर कोणाच्या डोक्यावर खूप सारं कर्ज झालेलं असतं, तर काही घरामध्ये नवरा बायकोचं जमत नाही, कधी कधी आपली मुलं आपलं म्हणणं ऐकत नाही. त्याचबरोबर बऱ्याच जणांकडे पैसा येण्याचा मार्ग असतो पण पैसा घरात टिकत नाही. अशा खूप साऱ्या समस्या प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी असतंच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अगदी साधे सोपे उपाय सांगणार आहेत की जे केल्याने या सर्व समस्या आपण दूर करू शकतो. त्यासाठी कोणतीही पूजा अर्चा करायची गरज नाही, व्रत करायची गरज नाही. काही छोटेसे उपाय आहेत, ते उपाय तुम्ही केले तर त्यांच्यामुळे या समस्या नक्कीच दूर होतील. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असतानाही कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण गुरुवारच्या दिवशी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. थोडक्यात गुरुग्रहाला बळ मिळते. बृहस्पती देवांचा वार असतो तो म्हणजे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी आपण जर हे उपाय केले तर आपल्या मनातील सर्व इच्छा दूर होतात. आपल्या जीवनात ज्या काही अडचणी सुरू आहेत त्या देखील दूर व्हायला मदत होते. प्रत्येक घरातील मजबूती किंवा घराचा पाया हे त्या घरातील महिला असतात. संपूर्ण घर हे त्या महिलेच्या आधारावरती असतं. ज्या घरातील महिला सकारात्मक विचारांच्या असतात, सपोर्टिव्ह असतात, तर ते घर खूप जास्त प्रगती करतं, खूप पुढे जातं आणि त्या घराची देखील झपाट्याने प्रगती होते. प्रत्येक घरातील महिला कुटुंबाच्या प्रगतीसाठी दिवसरात्र झटत असतात. कोणाला काय हवं नको ते बघत असतात. सर्वांची कामं त्या अगदी आनंदाने करत असतात. मुलाबाळांचा सांभाळ करतात. कोणत्याही महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला आपल्या कुटुंबाचं वाईट व्हावं असं कधीही वाटत नाही. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते गुरुवारच्या दिवशी करायचे आहे आणि महिलांनी करायचे आहे. पुरुष इच्छुक असतील तर त्यांनी देखील केले तरीही चालतील. तर आता एक एक करून आपण ते उपाय काय आहेत ते जाणून घेऊया. पहिला उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडेसे तांदूळ, हळद आणि पाणी. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे. तुम्ही एक चमचाभर तांदूळ घेतलं तरीही चालेल.
त्या तांदळात थोडीशी हळद मिसळायची. तांदूळ अखंडच पाहिजे असं काही नाही, त्यात तुकड्यावाले तांदूळ असले तरीही चालतील. तांदळात थोडीशी हळद मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी देखील शिंपडायचं आणि हे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. मग हे तांदूळ तुम्ही एखाद्या भांड्यात, घराला गच्ची असेल तर गच्चीवर नेऊन ठेवले तरी चालतील किंवा तुमच्या घरात जिथे कुठे दररोज सकाळी किंवा संध्याकाळी पक्षी येत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही हे तांदूळ ठेवले तरीही चालतील. यामुळे आपल्याकडून पशुपक्ष्यांना दान होतं, मुक्या जीवांना आपल्याकडून अन्न मिळतं, त्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्या जीवनात ज्या काही समस्या असतात त्या दूर व्हायला मदत होते. पुढचा दुसरा उपाय देखील अगदी साधा सोपा आहे. आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी आपण जे काही अन्न शिजवणार आहोत तर ते पिवळ्या रंगाचं बनवायचं आहे. म्हणजे त्यात पिवळा रंग टाकायचा असं नाही, तर हरभऱ्याच्या डाळीपासून तुम्ही काही पदार्थ बनवू शकता. कोणी कोणी बेसन पिठाचे लाडू बनवतं, कोणी कोणी बेसन पिठाचा शिरा बनवतो, त्याचबरोबर पिठलं बनवू शकता, दह्याची ताकाची कढी देखील तुम्ही बनवू शकता. हे तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही बनवू शकता. असं केल्याने काय होतं, आपल्या घरात सुखसमृद्धी येते, गुरुग्रह मजबूत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे जे उपाय आहेत ते अगदी सिद्ध उपाय आहेत, त्यांचं फळ नक्की मिळतं. पुढचा तिसरा उपाय जो आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे तो म्हणजे असा आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये अगदी चमचाभर बेसन पीठ टाकलं तरीही चालेल आणि थोडीशी हळद मिक्स करून आपल्याला यापासून कणिक मळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण दररोज पोळ्यांसाठी कणिक मळतो तसंच हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि थोडासा गूळ घ्यायचा. आपण पुरणपोळी बनवतानाही ज्याप्रमाणे उंडा बनवतो त्याप्रमाणे त्या उंड्यामध्ये पुरणाऐवजी फक्त आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ, हरभऱ्याची डाळ अगदी थोडीशी भरायची आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकून त्याचा उंडा तयार करायचा. ते आपल्याला लाटायचं नाही, फक्त गोल उंडा बनवायचा आणि गाईला ते खाऊ घालायचं आहे गुरुवारच्या दिवशी. हा उपाय तुम्ही शक्यतो सकाळीच करायचा आहे. उंडा जास्त मोठा बनवला तर तुम्ही थोडा थोडा करून तो गाईला खाऊ घालू शकता किंवा मग छोटासा उंडा बनवला तर तुम्ही तो डायरेक्ट गाईच्या तोंडात देऊ शकता. जर गाईची भीती वाटत असेल किंवा उंडा जास्त मोठा झाला असेल तर आपण जो काही गाईला चंदी वगैरे देतो किंवा चारा देतो तर त्यावरती तुम्ही हा उंडा ठेवून देऊ शकता, म्हणजे गाय व्यवस्थित तो खाऊ शकेल. तर असा हा एक साधा सोपा उपाय आहे जो तुम्ही गुरुवारच्या दिवशी करू शकता.
प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या तरी ग्रहाशी संबंधित आहे. त्याचप्रमाणे गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होईल.
गुरुवारच्या दिवशी गायीची जेवढी सेवा आपल्याला करता येईल तेवढी सेवा नक्की करा, कारण आपल्या गौमातेच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. गौमातेची जर आपण गुरुवारच्या दिवशी सेवा केली तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगला जोडीदार मिळेल, दाम्पत्य जीवनामध्ये सुख लाभेल.
गुरुवारच्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद मिसळायची आणि त्या हळदीच्या पाण्याने आंघोळ करावी. त्याने देखील आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत व्हायला मदत होते.
गुरुवारच्या दिवशी महिलांनी शक्यतो केस धुणे टाळावे, कारण गुरुवारच्या दिवशी जर केस धुतले तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती कमजोर होते. जर काही कारणांमुळे गुरुवारच्या दिवशी केस धुणं आलं, म्हणजे मासिक पाळी असेल, सूतक असेल, तर त्यामुळे नाईलाजाने आपल्याला जर गुरुवारी केस धुवायचे असतील तर त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळायची आणि मगच केस धुवायचे आहे. आता बरेचसे व्रत वैकल्य गुरुवारी असतात, गुरुवारी काहींचं व्रत असतं, त्या दिवशी केस धुतात. तर तुम्ही म्हणाल मग केस धुवायचे नाही का? व्रताच्या एक दिवस अगोदर म्हणजे बुधवारीच तुम्ही केस धुवून घेतले तरीही चालेल, किंवा मग व्रताच्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला केस धुवायचेच आहे तर त्यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करायची आणि मगच केस धुवायचे, म्हणजे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह कमजोर होत नाही. बरेच जण सूर्यदेवाला नित्यनियमाने दररोज अर्घ्य देतात, तर गुरुवारच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गूळ नक्की मिसळा आणि त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्या. असं अर्घ्य सूर्यदेवाला दिल्याने आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होतील, घरातील सतत जे काही आजारपण असतं ते दूर व्हायला मदत होते. बरेच जण गुरुवारच्या दिवशी केळाच्या झाडाची पूजा करतात, कारण केळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं आणि जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असतेच. म्हणून गुरुवारच्या दिवशी केळाच्या झाडाची पूजा नक्की करा. ज्यावेळेस तुम्ही केळाच्या झाडाची पूजा करताना त्या झाडाला पाणी देता तर त्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर का होईना हळद नक्की मिसळा, कारण त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत राहतो.
गुरुवारच्या दिवशी तुम्ही आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढून त्याची पूजा नक्की करा, म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. पण गुरुवारच्या दिवशी फरशी पुसणे, सारवणे, स्वच्छतेची कामे अशी घरातील स्वच्छतेची कामे चुकूनही करू नका, कारण जर तुम्ही दररोज फरशी पुसत असाल तर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसणे टाळावे. बुधवारी संध्याकाळी तुम्ही फरशी पुसून घेतली तरीही चालेल.
कारण गुरुवारच्या दिवशी जर घरातील स्वच्छतेची कामे आपण केली तर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह कमजोर होऊ लागतो. तर असे काही साधे सोपे उपाय आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेले आहेत की जे आपल्या घरातील महिलांनी गुरुवारच्या दिवशी केले तर त्या उपायांमुळे त्या महिलेच्या पतीची व मुलांची प्रगती नक्कीच होईल, घरात आनंदाचं उत्साहाचं वातावरण राहील. त्यामुळे हे जे काही उपाय सांगितलेले आहे ते उपाय गुरुवारच्या दिवशी महिलांनी नक्कीच करून बघा. पुरुष इच्छुक असेल तर त्यांनी देखील हे उपाय केले तरीही चालतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.